बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी लातूरच्या रेणापूरमधील आंदोलकांनी केली आहे. तसंच खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यासाठी रेणापूर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर या आंदोलकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
इथं राहू द्या, मंचाच्या उजव्या बाजूला तुम्हाला.
मराठा समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्या काय मागणी आहेत बघू. काय सांगाल, काय मागणी आहे?
त्या आरोपींचे मुख्य सूत्रधार हे वाल्मिक कराड आहेत, तर त्यांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत सकल मराठा समाज स्वस्थ बसणार नाही. व धनंजय मुंडे व पंकजा मुंडे हे जोपर्यंत पदावर, मंत्री पदावर आहेत तोपर्यंत ह्या लोकांवर कारवाई होणार नाही असं आमचं सर्वांचं स्पष्ट मत आहे. जर ह्यांना कारवाई करायची असेल, मुख्यमंत्री साहेबांना नम्रतेची विनंती आहे की दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्यासाठी या दोघांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी तात्पुरती करावी. जोपर्यंत त्या लोक आरोपींना शिक्षा होत नाही, फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत त्यांना मत देऊ नये. पुन्हा नंतर मंत्रीपद द्या, काय द्यायचं ते द्या, पण ह्या समाजाच्या भावना तीव्र आहेत हे लक्षात घेऊन कारवाई करावी.
या maharashtraचे मंत्री जर असं म्हणत असतील की अशा घटना काही जिल्ह्यात दुसऱ्या होत नाहीत का, तर अशा मंत्र्यांना या मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही. दुसरी घटना त्यांनी सांगितली की ही घटना व्यावहारिक वादातून झाली, व्यावसायिक वादातून झालेली. असा कुठला व्यावसायिक वाद होता की त्याच्यातून हत्या झाली असे धनंजय मुंडेंना माहीत आहे, पण त्यांनी सांगावं काय व्यावसायिक वाद होता, त्याच्यात कुणा कोणाचे व्यावसायिक हितसंबंध गुंतले आहेत ते सांगावं आणि त्यांनी स्पष्ट सांगावं. उगाच
यमराजालाही लाज वाटली असेल त्या संतोषजी देशमुख यांचा जीव वर घेऊन जाताना, त्यांची बॉडी पाहताना. एवढी क्रूर हत्या तुमच्या तालुक्यात होते, तुमच्या गुंडाकडून होते आणि तुम्ही त्याला पाठीशी घालायचं काम करत आहे. मी देवेंद्र फडणवीसांना एकच मागणं मागतो, तुम्ही ह्या दोघा भावा बहिणींची तात्काळ मंत्रिपदावरून हकालपट्टी करा.
Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.